बोरगाव पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेले एकूण 12,50,000चे 55 मोबाईल गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून हस्तगत. बोरगाव पोलिसांची कामगिरी. बोरगाव पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण वाढले होते. या पार्श्वभूमीवर बोरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार यांनी तसेच तांत्रिक पथकाचे पोलीस अंमलदार बाळासाहेब जानकर, केतन जाधव यांनी CEIR portal व इतर तांत्रिक माहिती प्राप्त करून महाराष्ट्रातील व इतर राज्यातील मोबाईल मिळालेल्या लोकांशी संपर्क करून सदरची मोहीम चिकाटीने राबवली. यामध्ये यश येऊन बोरगाव हद्दीतून गहाळ झालेले एकूण 12,50,000 रुपयांचे 55 मोबाईल हस्तगत करण्यात आले. सदरची मोहीम पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, पोलीस उपाधीक्षक राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे, head constable Jaywant Budawale, police Naik Prashant Chavan, Sunil Karne, constable Balasaheb Jankar, Ketan Jadhav, Vishal Jadhav, cyber police ठाण्याचे पोलीस अंमलदार महेश पवार, यशवंतराव घाडगे, ओंकार डुबल यांनी पार पाडली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.